बाणखेले साहेब, तुम्ही आता आज ही जी समस्या मांडत आहात, नेमकं आज या ठिकाणी तुम्ही जे आम्हाला बोलवलं, काय मुद्दा आहे?
नमस्कार. मंचरमधील आज ज्या काही नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका उभ्या टाकलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आज मला मंचरमधील एक सुज्ञ नागरिक या नात्याने मंचरमधील ज्या काही समस्या आज मला जनतेसमोर मांडायच्या आहेत. खऱ्या अर्थाने मंचरमध्ये विकासाच्या नावावरती आज जे काही मंचर शहरातील सर्वच पक्षातील ज्या लोकांनी मंचरच्या विकासाच्या बाबतीमध्ये ज्या काही अ, अफवा उठवलेल्या असतील किंवा विकासाच्या नावाचं जे काही गाजर जनतेला दाखवण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे, त्याच्यातील काही सत्यता, काही गोष्टी मी आज मंचरच्या जनतेसमोर मला मांडण्याचा मी आज एक छोटासा एक मी प्रयत्न करत आहे. आज आपण गुजराती हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी आज पाहू शकताय की मध्यंतरी एक मी बाईट दिली होती की मंचर गुजराती हॉस्पिटल समोर नॅशनल हायवे जो आपला जुना पुणा नाशिक रोड आहे, ह्या महामार्गावरती मागील दोन ते तीन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी साठून त्या ठिकाणी अपघात झाले होते. त्या संदर्भामध्ये बरोबर की वारंवार पत्रव्यवहार करून नगरपंचायतीच्या बाब नगरपंचायतीला असेल किंवा नॅशनल हायवे अथॉरिटीला देखील मी स्वतः कॉल करून ह्या समस्येच्या बाबतीमध्ये मी कळवलं होतं. त्यानंतर काही माझे पत्रकार मित्र आहेत, त्यांनी देखील त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी ह्या रोडवरचे खड्डे हे बुजून घेण्यात आले होते. त्या खड्ड्यामध्ये आत्तापर्यंत सहा ते सात छोटे मोठे अपघात होऊन काहींचे पायाचे काही दुखापती झालेल्या आहेत, काहींच्या डोक्याला मार लागलेला आहेत, अशा काही प्रमाणामधील दुर्घटना देखील या ठिकाणी घडलेल्या आहेत. परंतु आज मंचरमध्ये काही जे उमेदवार आहेत या विकासाच्या नावावरती याचं एक राजकारण केलं जात आहे की ठीक आहे, माननीय नामदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून मंचर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला होता. एक मध्यंतरी आत्ता मी एक बाईट पाहिली की साळी हॉस्पिटल ते खर्डी नाल्यापर्यंत जी काही गटार लाईन योजना आहे रेन वॉटर हे नाव तिला दिलेलं आहे, गोंडस नाव तिला दिलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात पाहिल्यानंतर त्या योजनेला सात कोटी टाकण्यात आलेत असं बोललं जातं. परंतु आज जर प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पाहिलंय तर त्यावेळेस मला हाच एक प्रश्न पडतोय, ती सात कोटीची गटार योजना गेली तरी नक्की कुठे? मंचर शहराचा विकास होतोय. आज मंचर शहराचा विकास होत असताना देखील त्याच्या मागे आपल्याला विकास दिसतोय, परंतु त्या विकास करणारे जे काही ठेकेदार असतील, बरोबर आहे, हा नक्की त्यांचाच विकास होतोय का, हा देखील सर्वसामान्य जनतेला एक मोठा प्रश्न पडलेला आहे. मला एकच मंचरमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना मला एकच सांगायचं, एकच कळकळीची एक विनंती आहे की आपल्या भागातील, आपल्या प्रभागातील, आपल्या वार्डातील आपल्याला सुज्ञ असा नगरसेवक, नगरसेविका आपल्याला निवडून द्यायचे. आणि आज आपण पाहिलेलं आहे की नगराध्यक्षपद हे महिलांकडे आलेलं आहे. आज एक सांगू इच्छितो, आज नगराध्यक्ष पद हे छोटं नाही आहे, एक नगरपंचायत हे राज महिलांकडे आलेलं आहे. मला एकच जनतेला एक आव्हान करायचंय की या ठिकाणी जे नगरपंचायत जे राज चालणारे एक महिला सक्षम माझी भगिनी असेल, तिला माझी एकच कळकळीची विनंती आहे की त्याच्यामध्ये आपले जे काही पतिराज असतील, खूप साऱ्या पक्षातनं आज आपण पाहतो वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे राजकीय काम करणारे लोक, पदाधिकारी, त्यांच्या सुवज्ञ पत्नी असतील, या त्या नगराध्यक्ष पदावरती विराजमान होणार आहेत. परंतु जे काही मंचरच्या विकासाच्या बाबतीमध्ये इतर कोणीही त्यांना इंटर त्या गोष्टीमध्ये इंटरफेअर करू नये, बरोबर. हे नगर नगराध्यक्ष हे पद हे खूप मोठं पद आहे. जे काही निर्णय घ्यायचे त्या त्या पदावरती सक्षम असाच उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. आणि ही सगळी जबाबदारी आज आपल्याला आपल्या मंचर शहरातील विकासाचा जो मोठा गोलबाला जो चालू आहे हा प्रत्यक्षातच आपल्याला जर उतरायचा असेल तर सक्षम नेतृत्वाला आपल्याला निवडून द्यायची आज ना गरज आहे. माझं एकच म्हणणं आहे की मंचरचा विकास हा झालाच पाहिजे, परंतु तो योग्य व्यक्तीच्या हातामध्ये नगरपंचायत नक्की दिली, नगरसेवकांच्या हातामध्ये नगरपंचायत दिली तर मंचरचा विकास राह झाल्याशिवाय राहणार नाही. मला एवढंच या ठिकाणी सांगायचे आणि थांबायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैभवजी, तुम्ही आतापर्यंत अनेक समस्या बस स्थानकाच्या असतील, मुलांना एस टी भेटत नसतील किंवा बस स्थानकाची जी काही पूर्णपणे जी काय खराब झाले पूर्ण बस स्थानकाचा आवार ते असेल किंवा एन एच आयचे काही प्रश्न असेल, या विरोधात नेहमी तुम्ही वर्षानुवर्षे आवाज उठवत आला आहात. कुठलंही एखादं तुमच्याकडे प्रशासकीय पद नसताना तुम्ही अनेक कामं हे प्रशासनाला झुकून करून घेतलेले आहेत. किंवा एखाद्या रुग्णालयाचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील, मग तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही सुद्धा एखाद्या पदावर विराजमान व्हावं? तुम्ही स्वतः का उभे राहिले नाही इलेक्शनला?
खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे. माननीय सन्माननीय राजसाहेबांचा आदेश हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. परंतु आम्हाला कोणतीही इलेक्शन ज्यावेळेस एखादी इलेक्शन लढवायची असेल, साहेबांनी आम्हाला डायरेक्टच सांगितलं, त्यावेळेस जि- जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुम्ही फोकस करा. परंतु आम्ही नगरपंचायतीमध्ये काही इ- इतर पक्षाशी आम्ही एक युती पण केलेली आहे. पहिली गोष्ट की तिथनं की तालुक्यातील किंवा शहरातील गावांचा विकास झालाच पाहिजे, याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. बरोबर आहे. आज मंचरमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, बरोबर आहेत. मंचर मध्ये कचऱ्याच्या समस्या आहेत, बस स्थानकातील अ, डांबरीकरणाचा विषय असेल, सरकारी हॉस्पिटलमध्ये आजही तुम्ही जावा, औषधांचा तुटवडा आहे, त्या ठिकाणी काही डॉक्टर देखील नाही आहेत. एक सर्वसामान्य नागरिक, प्रथमतः मी मंचरचा एक नागरिक आहे, नंतर एक पदाधिकारी म्हणून ज्या ज्या ठिकाणी अडीअडचण येतील तेव्हा तेव्हा जनतेतून मला केव्हाही जरी कॉल आला तर मी त्या जनतेच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये मी धावून जात असतो. या ठिकाणी कोणतंही पद मला मंचर नगरपंचायतीमधनं अं, घ्यायचं नाहीये, अपेक्षित नाहीये, परंतु सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे निकाली लागले पाहिजेत, त्यांच्या अडचणी हे सोडवणं हे मी माझं पहिलं प्रथम कर्तव्य मी समजतो.